चंदीगड महापौर पदाच्या निवडणुकीत आप आणि काँग्रेसचं पूर्ण बहुमत असताना वीस, हां, आणि आप आणि बी जे पी मला वाटतं चौदा, आणि मतदान हे आप आणि काँग्रेसच्या युतीच्या बाजूनं झालेलं आहे वीस नगरसेवकांचं. तरीही त्या पीठासीन अधिकाऱ्याच्या खुर्चीवर बसवलेल्या व्यक्तीनं आठ मतं बाद करून टाकली, अवैध केली आठ मतं. लक्षात घ्या, ज्या पद्धतीने ते राहुल नार्वेकरांनी आमचे आमदार अपात्र ठरवले ना, त्याच पद्धतीनं तोच फॉर्म्युला, तोच पॅटर्न, आठ मतं बाद केली आणि विजयी होत असलेल्या काँग्रेस आप युतीच्या महापौराला पराभूत दाखवून बी जे पीच्या उमेदवाराला महापौर केला. हा चंदीगड पॅटर्न लोकशाहीमध्ये भारतीय जनता पक्षाने आणलेला आहे. आम्ही आतापर्यंत सीतेचं अपहरण रावणाने केलं हे वाचून आणि ऐकून होतो रामायणामध्ये की सीतेला रावणानं पळवलं, पवित्र सीतेला. पण चंदीगडमध्ये लोकशाही रूपी पवित्र सीतेचं अपहरण तथाकथित रामभक्तांनीच केलं. रामभक्तांनीच सीतेचं अपहरण केलं लोकशाही रूपी, या देशाने पाहिलं. हा चंदीगड पॅटर्न हे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या निकालानंतर सुद्धा वापरणार आहेत अशा प्रकारे.